नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मोठे आंदोलन उभे केले होते. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी जरांगे पाटलांनी आंदोलन उभे केले होते. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारने आरक्षणाचा GR काढला आहे. मात्र या आरक्षणाला कोर्टात आव्हान दिले जाऊ शकते. त्यामुळे मराठा समाजाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र इतर मागास प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. एवढंच नाही तर शासन निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान दिले जाण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर मराठा समाजाच्या वतीने उच्च न्यायालयात कॅवेट दाखल करण्यात आली. ॲडव्होकेट अतुल पाटील यांनी ही कॅवेट दाखल केली असून आरक्षणाबाबतच्या शासन निर्णयाविरुद्ध याचिका दाखल झाल्यास आमचे म्हणणेही ऐकले जावे व कोणताही एकतर्फी आदेश देऊ नये अशी विनंती अर्जात केली आहे. या पार्श्वभूमीवर कोर्टामध्ये कॅवेट दाखल करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी वकील गणेश म्हस्के तसेच मराठा आरक्षण अभ्यासक प्रशांत भोसले यांच्या वतीने ही कॅवेट दाखल करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने सरकारकडे सातत्याने मागणी केली होती की हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ मिळावा. त्यानुसार राज्य सरकारने शासन निर्णय काढला असला तरी त्यावर न्यायालयीन वाद निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन ही कॅवेट दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे मराठा बांधवांसाठी हा एक मोठा निर्णय आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.